राम राम मंडळी. हमारे जाने के बाद महफिल में अफसाने बयां होंगे, हमारे जाने के बाद महफिल में अफसाने बयां होंगे, दुनिया हमको याद करेगी न जाने हम कहाँ होंगे. अशाच काहीशा ओळी काल मनात आल्या ज्यावेळी कळालं की sonarpadacha sonya 5050 याची bailgada क्षेत्रातून निवृत्ती जाहीर झाली. खरं तर समस्त bailgada शौकीनांच्या मनावर अधिराज्य गाजवणारा बैल म्हणजे मोठा लक्ष आणि त्याच्यानंतर दुसरा बैल कोणता तर सोनारपाड्याचा सोन्या. म्हणजे जयेश पाटलांच्या दावणीला आल्यानंतर हिंद केसरी किताब असेल, महाराष्ट्र केसरीचा किताब असेल किंवा बिंजोरच्या असंख्य लढती असेल ज्यावर सोन्यानं अधिराज्य गाजवलं आणि संपूर्ण bailgada शौकीनांच्या गळ्यातील तो ताईत झाला. संपूर्ण महाराष्ट्रभर sonarpadyacha sonya या नावानं तो प्रसिद्ध झाला आणि खरं तर सगळ्या bailgada शौकीनांच्या मध्ये ना तो एक क्रेजचा विषय झाला. म्हणजे आजच्या तारखेला त्याचे असंख्य फॅन फॉलोअर्स आहेत, असंख्य त्याचे चाहते आहेत की त्याला बघण्यासाठी आतुर आहेत. पण इथून पुढं तो मैदानात दिसणार नाही ही तर एक खरे तर एक शोकांकिता आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण अजूनही लोकांना असं वाटतंय की त्यानं हार मानू नये, त्याने अजूनही धावत राहावं. पण निवृत्ती एक ठराविक वेळेनंतर घ्यावीच लागते आणि आज खऱ्या अर्थानं म्हणजे कालच्या दिवशी सोनारपाड्याच्या सोन्याची निवृत्ती जाहीर केली जयेश पाटलांनी. खरं तर जरी ही दुःखद घटना असली तरी सोनारपाड्याच्या सोन्यानं आपल्या आयुष्यामध्ये जे काही अचिव्हमेंट घेतले, तर म्हणजे असंख्य बिनजोडच्या लढती असतील, bakasur पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानात मिळवलेला तो हिंदकेसरीचा मान असेल, महाराष्ट्र केसरीची मैदान असेल किंवा घाटावरच्या 3 फेऱ्याच्या शर्ती गाजवल्या असतील, असंख्य मैदानं त्यांनी गाजवली आणि त्यामुळेच तो चर्चेत राहिला. मोठ्या लक्षानंतर सर्वात जास्त नावाजलेला बैल म्हणजे सोनारपाड्याचा सोन्या. खरं तर काल जेव्हा मी sarjaवर एक व्हिडिओ बनवला आणि त्यामध्ये एक कविता सादर केली होती, त्यावेळी मला एक कमेंट आली होती. त्या कमेंटमुळे फक्त हा व्हिडिओ करतोय की जशी कविता काल सर्जासाठी वापरली तशीच एखादी कविता सोनारपाड्याच्या सोन्याला सूट होईल अशी कविता एक ऐकवावी अशी ती कमेंट होती. आणि त्या कमेंटसाठी फक्त ही कविता खूप विचार केला की sonarpadyacha sonya ज्या पद्धतीनं bailgada क्षेत्रामध्ये त्याचं वास्तव्य होतं आणि जशा पद्धतीनं त्यानं आपलं एक आयुष्य जगला sonarpadyacha sonya, मग त्याला कोणती कविता सूट होईल आणि ती कविता लोकांना काय सांगून जाईल. म्हणजे सोनारपाड्याच्या सोन्याला जर लोकांना ही कविता ऐकवायची असेल किंवा सांगायची असेल तर ती काय असू शकते, तीच ही कविता मित्रांनो. कवी विंदा करंदीकर यांची ही सुंदर कविता जी सोनारपाड्याच्या सोन्यासाठी एकदम सूट होते असं माझं वैयक्तिक मत आहे. तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगावं यानंतर की असे जगावे दुनियामध्ये आव्हानाला लावून तर, असे जगावे दुनियामध्ये आव्हानाला लावून तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, नको गुलामी नक्षत्राची, नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळ्या ताऱ्यांची, आयुष्याला भिडता नाही चेन करावी स्वप्नांची, असे दांडगी इच्छा ज्यांची मार्ग तयाला मिळती सत्तर, असे दांडगी इच्छा ज्यांची मार्ग तयाला मिळती सत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठावरती काळीज काढून देताना, हसू असावे ओठावरती काळीज काढून देताना, संकटासही ठणकावून सांगावे आता ये 72, संकटासही ठणकावून सांगावे आता ये 72, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. करून जावे असे काहीसे, जे सोनारपाड्याच्या सोन्याने केलंय की करून जावे असे काहीसे दुनियातून या जाताना, करून जावे असे काहीसे या दुनियातून जाताना, गहीवर यावा जगास साऱ्या निरोप शेवटचा देताना, गहीवर यावा जगास साऱ्या निरोप शेवटचा देताना, स्वर कठोर त्या काळाचाही, स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर, स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. खरं तर सोनारपाड्याच्या सोन्यानं bailgada क्षेत्रातून स्वतःचं अस्तित्व दाखवत आयुष्याला खऱ्या अर्थानं उत्तर दिलं आणि आपलं एक वर्चस्व म्हणजे आयुष्यभर लक्षात राहील असं एक स्वतःचं अस्तित्व तयार केलं आणि आयुष्याला उत्तर दिलं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. ही कविता कशी वाटली हे तुमचं प्रामाणिक मत कमेंट करून सांगा. राम राम.